नमस्कार मित्रांनो, सामाजिक कार्य म्हणजे Social work ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण जर ह्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला असे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर गेले काही दिवस आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत जो हवामान विभागाचा जो अंदाज आहे तो आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत होतो. तर ते आपण बघू शकता की अरबी समुद्रातील चक्रीवादळ आणि बंगालच्या उपमहासागरातील चक्रीवादळ हे सक्रिय असताना जे बंगालच्या उपमहासागरातील जे चक्रीवादळ आहे ते चक्रीवादळ आपण बघू शकता. तर हे चक्रीवादळ मित्रांनो आंध्र प्रदेश आणि तेलंगणा या दोन्ही राज्यांच्या मध्ये घोंघावत आहे आणि ते पूर्ण सक्रिय होऊन त्याचा जो प्रवास आहे तो प्रवास आपण पाहत आहात की हैदराबादच्या दिशेने नागपूर साईडला जाण्याचा अंदाज वर्तवला जात आहे. परंतु काही प्रमाणात त्याचा महाराष्ट्रातील काही भाग हा व्यापू शकतो आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा काही प्रमाणात त्याचा परिणाम आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. तर पुढील काही दिवसांमध्ये आपण नांदेड आणि नागपूर या भागातील जो काही भाग आहे, सोलापूर लगतील थोडा भाग येऊ शकतो त्याच्यामध्ये, तर ते त्या भागामध्ये काही प्रमाणात मुसळधार तर काही प्रमाणात अतिमुसळधार पाऊस हा होऊ शकतो. तर मित्रांनो आपण बघू शकता की ह्या दोन राज्यातून हा चक्रीवादळाचा प्रवास आहे तो होणार आहे. तर त्यासाठी आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांनी आपल्या पिकांची काळजी घेणं गरजेचं आहे, कारण काही भाग त्याच्यामध्ये व्यापू शकतो आणि काही ठिकाणी मुसळधार तर काही ठिकाणी अतिमुसळधार पाऊस असं होऊ शकतो मित्रांनो. तर त्यासाठी सतर्क राहणं गरजेचं आहे, कारण चक्रीवादळाचा वेग हा अत्यंत खूप प्रमाणात वाढत आहे आणि काही प्रमाणात आपल्या शेतकरी बांधवांचं नुकसान होऊ नये. जर आपल्या शेतकरी बांधवांच्या काही पेरण्या झालेल्या असतील तर ज्या ठिकाणी शेतीमध्ये पाणी थांबतं त्या ठिकाणी पाण्याचा निचरा कसा होणार आहे अशा उपाययोजना करणं गरजेचं आहे. तर काही शेतकरी बांधवांच्या मशागती झालेल्या आहेत तर त्यांनी पेरणीसाठी काही वेळ थांबलेलं गरजेचं आहे, कारण ज्या भागामध्ये अतिमुसळधार पाऊस होऊ शकतो त्या ठिकाणी पिकांची नासाडी होऊ शकते आणि काही पिकं सुद्धा येऊ शकत नाही. तर अशा माहितीसाठी आपल्या शेतकरी बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे आणि हे चक्रीवादळ पुढील काही दिवसांमध्ये महाराष्ट्राच्या कडेने जाऊ शकतं किंवा त्याचा जो प्रवाह आहे तो काही प्रमाणात वाढू शकतो आणि दिशाही बदलू शकते. त्यासाठी आपल्या चॅनलला आपण नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम ही माहिती मिळेल आणि आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचेल. तर मित्रांनो आपल्या भागामध्ये चक्रीवादळाची काय स्थिती राहणार आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा आणि आपण कुठून व्हिडिओ पाहता हेही कमेंट बॉक्समध्ये लिहा मित्रांनो, कारण आपण आपल्या शेतकरी बांधवांसाठी खरी माहिती देण्याचा प्रयत्न करत असतो आणि त्यासाठी आपण आपल्या चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो, आपला दिवस शुभ.